नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. कुठल्याही वयोगटातील महिलेचं सौंदर्य साडी नेसल्यावर अधिक खुलून दिसून येते. साडी म्हटलं की कोणत्याही कार्यक्रमात आणि लग्न समारंभाची शान असे आपल्याला वाटत असते. साड्यांचे अनेक प्रकार आपण पाहत असतो. रोजच आणि दिवसेंदिवस साड्यांमध्ये नवनवीन प्रकार आणि डिझाईन्स पाहायला आपल्याला देखील मिळत असते. आपण पण अशा भरपूर कलर कॉम्बिनेशनमधल्या साड्या पाहण्यासाठी उत्सुक असतो. एखादी आकर्षक लक्षवेधी साडी पाहिली तर ती साडी प्रत्येकीलाच घ्यावीशी वाटत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांचे काही लेटेस्ट पॅटर्न तुमच्यासाठी घेऊन आली आहे मंडळी. काही दिवसांवर म्हणजेच येणाऱ्या 10 जूनला वटसावित्री पौर्णिमा हा सण खूप उत्साहाने महिलांमध्ये साजरा करण्यात येत असतो. म्हणून त्या देखील अशा नवीन साडी विकत घेण्याचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये काठपदर साडी तर आहेच, पण काही लेटेस्ट ट्रेंडिंग अशा फॅशनमध्ये असलेल्या सुपर सुंदर डिझायनर साडींचं देखील कलेक्शन मी त्यांच्यासोबत आज शेअर करणार आहे मंडळी. गडद रंगाच्या अतिशय सुपर डुपर कलर कॉम्बिनेशनमध्ये साड्या नेसायला आवडत असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. व्हिडिओ थोडा पण जरी आवडल्यास मैत्रिणींनो तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि Marathi Collections या चॅनलची खासियत म्हणजे अतिशय बेस्ट क्वालिटीच्या साड्या आणि बेस्ट कलर कॉम्बिनेशनमध्ये येत असून संपूर्ण साडी क्वालिटीची असतेच, पण तुमच्या खिशाला परवडेल अशा सुंदर सुंदर डिझायनर साडींचं देखील कलेक्शन मी रोजच तुमच्यासाठी घेऊन येत असते. सध्या फॅशनमध्ये असलेली ही मस्लिन कॉटन सिल्क साडी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे मंडळी. तुम्हाला पण अशा प्रकारची डार्क गडद कलर कॉम्बिनेशनमध्ये सुपर डुपर डिझाईन वर्क केलेल्या साड्या नेसायला आवडत असतील तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी युजफुल ठरणार आहे मंडळी. तर तुम्ही पाहू शकता ह्या साडीला अतिशय सुंदर अशी कटवर्क, बॉर्डरलेस आणि फुलांची अतिशय सुंदर नक्षीकाम, विणकाम या साडीच्या पदरावरती पाहायला मिळत आहे. पांढऱ्या रंगाची फुलं आणि गडद गुलाबी रंगाची डिझाईन वर्क तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क कटवर्कची बॉर्डरलेसला पाहायला मिळत आहे मंडळी. काही साडींवरती तुम्हाला रनिंग ब्लाऊज पीस देखील पाहायला मिळत आहे आणि काही साडींवरती तुम्हाला कॉन्ट्रास्ट रंगाचा अप्रतिम डिझायनर वर्क केलेला ब्लाऊज पीस पाहायला मिळत आहे मंडळी. या संपूर्ण साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी एम्ब्रॉयडरी फ्लावर वर्क संपूर्ण साड्यावरती बुट्टी वर्क पाहायला मिळत आहे. सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये या संपूर्ण साड्या येत आहेत. देखील तुम्हाला साड्यांचा गडद रंग मध्ये येत असून साड्यांवरती कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस दिला असल्याने या साड्या खूपच आकर्षक आहे. पार्टी वेअरसाठी सुद्धा या साड्या तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. सिंपल, सॉफ्ट आणि क्लासी पॅटर्नच्या साड्या तुम्हाला किंवा तरुण मुलींना अशा जॉर्जेटच्या साड्या नेसायला देखील आवडत असतात. अशा साडींमध्ये तुम्हाला स्टायलिश, यंग आणि सिंपल लुक मिळवून देत असतो. म्हणून साडींमध्ये खूप सुंदर असे 6 ते 7 कलर कॉम्बिनेशन उपलब्ध आहे. सर्वच कलर खूप रिच आणि क्लासी आहे मंडळी. कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस तुम्ही अशा प्रकारच्या साडींवरती नक्कीच शिवून घेऊ शकतात. या साडीवरती ब्लाऊज पीसलाच त्याचप्रमाणे पदरावरती अप्रतिम डिझाईन केल्याने ह्या साड्या खूपच उठून दिसत आहे. सुंदर आणि आरामदायक, तुम्ही दिवसभर कॅरी करू शकाल अशा ह्या साड्या आहेत मंडळी. मैत्रांनो, साडी ही अतिशय न्यू ट्रेंडी आणि फॅन्सी क्लासी असावी असे प्रत्येकीलाच वाटत असते. म्हणून ती पण तुमच्या कमी बजेटमध्ये असेल पण तुम्हाला ती नक्कीच खरेदी करायला आवडत असते. म्हणून तुमच्या बजेटमध्ये असलेल्या सुंदर सुंदर डिझायनर साडींचं मी कलेक्शन रोजच घेऊन येत असते. तर संपूर्ण साडी पाहू शकतात, अतिशय सुंदर, ब्युटिफुल, कलरफुल, आकर्षक असे पॅटर्नमध्ये ह्या साड्या येत आहेत मंडळी. कलाकृतीने भरलेल्या या संपूर्ण साड्यांवरती तुम्ही पाहू शकता डिझायनर पॅटर्नमध्ये ह्या अतिशय सुंदर सुंदर डिझायनर साड्या. ही आहे अतिशय सुंदर अशी लाईट वेट सध्या ट्रेंडमध्ये असलेली जिम्मीचू ड्युअल शेडमध्ये येत असून सुपर साडी आहे. अतिशय सुंदर अशी नाजूक बॉर्डर मोती वर्क करण्यात आली असून अतिशय सुंदर असा कॉन्ट्रास्ट रंगाचा रेडीमेड ब्लाऊज पीस देखील तुम्हाला मिळत आहे. जिम्मीचू साडी ही अतिशय सुंदर साडी आहे, पारदर्शक आहे. उन्हाळ्यामध्ये नेसायला अगदी आरामदायक. ही साडी स्किनला चिटकत नाही. ही साडी नेसायला एकदम हलकी आणि दिसायला खूपच क्लासी आहे. ह्या जिम्मीचू साडींमध्ये फ्लोरल सिक्वेन्स वर्क साडीला एक रॉयल टच देतो. क्लासी ओकेजनसाठी ही साडी बेस्ट आहे मंडळी. ही सुद्धा अतिशय सुंदर अशी गडद रंगांमध्ये ह्या ड्युएल शेडमध्ये साड्या येत असून संपूर्ण साडी सॉफ्ट मऊ मुलायम पोतमध्ये येत आहे. येणाऱ्या वटसावित्री पौर्णिमेसाठी तरुण स्त्रिया म्हणजे नुकतंच लग्न झालेलं मुलींचं देखील त्यांचा पहिलाच व्रत आहे, म्हणून त्या देखील पूजापाठसाठी अशा हेवी डिझायनर साड्या नेसायला आवडत नसेल तर त्यांच्यासाठी ही पटोला सिल्क साडीसुद्धा मी घेऊन आली आहे. ही अतिशय सुंदर अशी गडद हिरव्या रंगाची साडी, त्याच्यावरती फ्लोरल फुलांची नक्षी खूपच उठून दिसत आहे. या साडीचा कापड मऊ आहे, त्यामुळे दिसायला हलकी, नेसायला हलकी, दिसायला अगदी रॉयल आहे आणि सांभाळायला खूपच सोपी आहे. या साडींमध्ये अजिबात गरम होत नाही. या अतिशय सुंदर डिझायनर साडींवरती तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी नाजूक बॉर्डर लेस लावण्यात आली आहे मंडळी.
संपूर्ण फुलांची डिझाईन या सुंदर साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. क्लासी आणि मॉडर्न दिसण्यासाठी ही साडी बेस्ट ऑप्शन आहे. कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस या साडीला एक रॉयल टच तुम्हाला मिळवून देतो मंडळी. तर तुम्ही देखील अतिशय सुंदर अशा मऊ मुलायम पोत असलेल्या सुंदर सुंदर डिझायनर साड्या नेसायला आवडत असेल, खरेदी करायला देखील आवडत असेल तर तुम्ही नक्कीच घरबसल्या ऑनलाईन या साड्या परचेस करू शकतात. दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती साडीचा स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही सुंदर अशा साड्या नक्की घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकतात मंडळी. अतिशय सुंदर असा रिच पल्लू ह्या साडीला तुम्हाला उठून दिसत आहे. सध्या लेटेस्टमध्ये असलेली सुपर डुपर असलेल्या सर्वांची फेवरेट लाडकी असलेली अतिशय सुंदर अशी पैठणी सिल्क साडी. ही टेम्पल सिल्क साडी म्हटले की सर्वांचं लक्ष वेधून घेणारी असते, म्हणून तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशा ब्युटिफुल क्लासी मऊ मुलायम पोत असलेल्या पैठण्या साडींचं देखील मी आज कलेक्शन घेऊन आली आहे मंडळी.